रोजगार सेवकाचं भीक मागो आंदोलन, रोजगार सेवकाचं भीक मागो आंदोलन.
जर बघितले तर उपाशी मरावं लागत आहे. 265 प्रकारचे काम आम्ही करतो, म्हणून शासनाने नवीन नवीन GR काढून आम्हाला लाभलेले GR आमच्यावर सोबत आहे, पण आम्हाला 11 महिने होणी मानधन देण्यास शासन कुचकामी करत आहे. आमचा GR काढून आमच्या तोंडाला पानं पुसली तरी या सरकार
ग्राम रोजगार सेवक हे आपला आक्रोश या ठिकाणी दाखवत आहे. पहा, आपण यांच्याशी बोलणार आहे. हे पहा, हे भीक मागत आहेत लोक, हे रोजगार सेवक भीक मागत आहे. पहा, आपण बोलणार आहोत, आपण यांच्यासोबत आपण बोलणार आहेत. यांच्या काय मागण्या आहेत ते बी आपण विचारणार आहोत. मागो आंदोलन, भीक मागो आंदोलन, रोजगार सेवकाचं भीक मागो आंदोलन. हे पहा, या रोजगार सेवकाचं भीक मागो आंदोलन, या नेर तालुका जिल्हा यवतमाळ रोजगार सेवकाचं भीक मागो आंदोलन. हे पहा, ग्राम रोजगार सहाय्यक संघटना तालुका नेर परसोपंत जिल्हा यवतमाळ भीक मागो आंदोलन. रोजगार सेवकाचं, गावगावच्या रोजगार सेवकाचं भीक मागो आंदोलन. हे पहा, तुम्ही हे पाहू शकताय. पहा, हॉटेलमध्ये सुद्धा भीक मागायला आलेले आहेत, रोजगार सेवक आलेले आहेत, पाहू शकता आपण. आपण आता यांच्याशी एकच मिनिट थोडस आपण चर्चा सुद्धा करणार आहोत, बोलणार आहोत यांच्या. तर साहेब, तुम्ही जे हे आंदोलन करत आहे, हे आंदोलन मला काय म्हणायचं आहे, सध्या परिस्थिती शेतकऱ्याची भीक मागायची आहे, लक्षात घ्या.
हो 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 हो
कारण त्याच्या सोयाबीन आहे, त्या सोयाबीनले कोंब फुटल्या, पराठीचे बोंड काळे पडले, तूर जळली आहे.
हो.
परिस्थिती शेतकऱ्याची आहे भीक मागायची. तुम्ही काहून भीक मागून राहिले?
आम्हाला शासनाने जो 3 ऑक्टोबर 2024 रोजी GR काढलेला आहे आमचा मानधनाचा, आज रोजी त्या GR ला 11 महिने पूर्ण होत आहे. आज 30 ऑक्टोबर आहे. 3 ऑक्टोबर, 3 दिवसांनी आज 30 सप्टेंबर आहे आणि 3 दिवसानंतर त्या GR चा वाढदिवस येत आहे, तरी आम्हाला मानधन दिलेले जात नाही आहे.
3 तारखेपासून
आम्हाला जे जुन्या बेस म्हणजे मॅन्डेट बेस पेमेंट मिळत होतं ते 6 महिने 11 महिने झालेले आहे, आम्हाला पेमेंट नाही, 11 महिने झाले.
किती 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 महिने झाले तुम्हाला पेमेंट नाही तुम्हाला? 11 महिने होऊ शकते हो. सरकारवर 7,82,991 कोटीचं कर्ज आहे म्हणते. तिजोरीत काय म्हणते, शुकशुकाट असन, अडचण असन, होऊ शकते. मग तुम्ही का राज्य सरकारचा का अपमान करता का असं भीक मागून?
अहो, आमचा हक्का, मेहनतीचा पैसा आहे, आमच्या हक्काचं मानधन आम्ही मागत आहोत.
हा, गावगावचे मित्रांनो, हे गावगावचे रोजगार सेवक
11 महिने झालेले उपाशी पोटी काम होत नाही ना. रोजगाराला मजुरी मिळून राहिली, पण आम्हाला 11 महिने झाले मानधन नाही मिळालं.
आज आमचा परिवार
तर साहजिक आहे, साहजिक आहे, साहजिक आहे मित्रांनो, हे गावगावचे रोजगार सेवक आहेत, तर खूप मेहनत असते.
मजुरी नाही, आम्ही करावं.
येवन माझ्या गावचा सुद्धा रोजगार सेवक याच्यामध्ये आहे, माझ्या तालुक्यातले रोजगार सेवक हे आहेत.
आम्ही काय करा?
शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे, हे शेतकऱ्याचेच मुलं आहेत, परंतु यांचं जे काम आहे आम्हाला जवळून दिसते कंटिन्यू. गावच्या संदर्भात गावातल्या कोणत्याही गावच्या नाल्यापासून तर गावच्या पांदन रस्त्यापर्यंत, तर कचऱ्यापासून तर नळाच्या पाण्यापर्यंत सर्व काळजी या लोकांची असते, कार्यरत असतात.
आम्ही गावातल्या लोक आहे, आम्हालाच मजुरी नाही आहे, तुम्हाला कशी मजुरी मिळणार आहे?
परंतु आज 11 महिने झाले यांचा पगार नसल्यामुळे हे आज रस्त्यावर उतरलेले आहे, भीक मागताना दिसत आहे. मी गणेश आप्पा, आपला शेतकरी, आपली रजा घेतो. धन्यवाद.